हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही जेवण केलं का? चला आता आम्हाला जेवण करायचंय. आणि आमचं शिंदे साहेब जेवल्यात का नाही विचारा यावं म्हणलं. कसं मी गेली ती धुणं धुवायला तिकडं दुसऱ्याच्या घरी, पाणी नव्हतं म्हणून. तर जेवलं काय बाबा? जेवला का?
हो, जेवलो.
का आणि जेवायचंय?
जेवलो जेवलो.
या एक वाजली या, तुमचा दुसरा टायमिंग झाला असेल. होय व.
जेवलो जेवलो जेवलो.
ज्ञानू, तू जेवली का?
जेवलो बाई.
जेवून खाऊन अशी एक इकडं टांगडी, एक तिकडं टांगडी, एक इकडं बसलंय, एक तिकडं बसलंय, एक नाही त्यो गावात गेलाय मला वाटतं केस कापायला. आणि ह्यांचं असं चाललेलं आहे. तर असो.
जेवलो जेवलो जेव.
मी घेते जेवून. एक वाजली आता, ह्यांचं काय दुसरा टायमिंग झालाय, माझा अजून पहिलाच या. मामाच्या आई पण आल्यात, मामाच्या आई पण आमच्यामुळे एक वाजलं तरी जेवायच्या राहिल्यात. चला, मामाच्या ह्याला आहे उपास, रविवार आहे. आत्या करत होत्या खिचडी, तर मी म्हणलं चला डोकं विचारा. अगं ज्ञानू, अण्णा गाडी घेऊन गेलाय पण चार्जर चालूच आहे या वाट्यावर, चार्जर काढून ठेव, उठ. आत्याची चालली खिचडी. नाही ना हो घावलं ती, ती नसेलच घावलं.
काय ग?
ती बटाटे हे करायचं. चला आता जेवून घ्यावं, लय उशीर झालाय आता. अरे एकच वाजले, खिचडी राहिली होती करायची. शेंगदाणे बारीक केले का? मिरच्या आणा गेलता होय?
मिरच्या आणल्या.
जाऊन द्या, डोकं चिचरायचं राहिलेलं म्हणलं चला तवर आता डोकं विचारून घ्यावं. लयचा अवतार झालाय सकाळपासून. आताशी काम झालं सगळं, आता जेवण करायचं मस्तपैकी. चला तवर ती किती बटाट्यात त्यालवरती. चला.
चांगलं पैसे झाले त्याला.
या सगळेजण जेवण कराय.
पैसे लय 100 रुपये किलो चालू.
अहो वल्ल्या शेंगा महाग आहेत ना भुईमुगाच्या, आणि नेमका गुरुवार उपास
हा. त्याच्यातच आज.
नेमकं, त्याच्यामुळं झाली खिचडी पण मस्त दाटच वाढून घेतल्या.
मला चार गोण्या नेलेलं.
झाली बाया मामाच्या आईची खिचडी पण छानपैकी. मागे कशाला आणली होती आत्या?
काय असं बापू आलं.
राहू दे आता, आता हित लय झालं.
बापू
रमेश भाजी त्याच्यानं जेवलंच नाही तिथं नाही.
हम्म.
भात खालता एवढा रातचा भात राहिला होता तो तिने परातला.
हम्म. भाताचं लय चलतं.
संजीनी खाला उरसा, गौरीने खाला थोडा.
बापू गुजबावीला आणाय गेलत ना सकाळी मामाच्या आईला मार्केटवरनं तसंच.
आता संध्याकाळच्या त्यांना कुकर वरूनच भात कर.
बर, फोडणीचा भात करायचा.
फोडणीचंच करते. टमाटे आहे ती, बटाटे आहे ती, मिरच्या आहे त्या, कढीपत्ता आहे, कोथमीर आहे.
ती पुढं
अशी जेवायची सगळी मैफिल बसली.
कन्याकुमारी दिल्ली.
आणि सगळी ही आल्यात कशासाठी माहितीये का? खिचडी खायासाठी. ह्यांना इतकीच खिचडी आवडती ना, उपास असलेल्या माणसाला नाही खिचडी खाऊ वाटत, पण नुसती मांजरागत टपून येते.
मला तर त्या खिचडीची वासच येते.
कशी मांजरागत टपून येत नुसती उगा खिचडी तोक.
खाऊ दे की मामाच्या आईला.
हो इकडं सगळी. आणि तो नाही बघितली.
अनुला दे की, दे की.
मला नाही आवडत.
आणून नाही आवडत, आणून नका देव अजिबात.
दे गं ज्ञानू.
हा.
आणि गोड चकुल्या केल्यात. काल वरणातल्या केल्या, आज गूळ टाकून खोबरं, इलायची, सूट, बडी अशा पैकी मस्तपैकी केल्यात.
दूध देऊ का?
आता ही चव कशी लागते काय माहित नाही. होय आत्या, आत्या ह्याची चव घेऊन बघा आधी.
केळ आहे की त्यात एक? आठवणी बघन की.
पहिल्यांदाच केल्यात.
माझ्याकडे पण ते
तुला बाय जास्तच कळतं, आम्हाला नाही कळत बाया. काय आम्ही येडं बागड, आम्हाला काय कळतं.
म्हणजे देऊ द्या मला शिव्या, देऊ द्या मला शिव्या अजून.
मग नवीन पदार्थ कसा लागला तुम्हाला?
मला पण
कसा लागतो या?
बरं मीठ लागते बाई जिरा मला.
तुम्हाला आणलेले की मीठ?
ज्ञान थोडी साखर दे गं.
आजीला, मामाच्या आजीला थोडी साखर दे बाप.
काय दूध ओतलंय बाळाने.
मी पण एकदा चव घेते थोडीशी गोड चकोल्या.
कमी घेते बाई, लिटर.
चला
बस.
तर कसा वाटला आज शुभ दुपारचा व्हिडिओ?
मला पण टेस्ट करायची.
मस्तपैकी बाहेर चका चका ऊन पडले. कर असू द्या सगळ्यांना बाय. या जेवण कराय.